नमस्कार, मी आत्माराम दादा शिंगाडे आणि श्रीनाथ म्हस्कोबा देवस्थान थदाळे वार्षिक यात्रा उत्सव दोन हजार पंचवीस या निमित्ताने कार्यक्रमाची रूपरेषा या ठिकाणी प्रस्तावित करत आहे. कार्यक्रमाची रूपरेषा खालीलप्रमाणे आहे. दिनांक एकवीस दहा दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी श्रीनाथ म्हस्कोबा महाराज चिंचबन या ठिकाणी स्नान शाही स्नानासाठी जाणार. सकाळी अकरा ते चार हा कार्यक्रम या दिवशी होत आहे. बुधवार दिनांक बावीस दहा दोन हजार पंचवीस दिवाळी पाडवा या दिवशी सकाळी श्रीचा अभिषेक होईल. त्यानंतर सकाळी अकरा वाजल्यापासून चार वाजेपर्यंत छबिना गजनृत्य हा कार्यक्रम मंदिराच्या आवारामध्ये खेळला जाईल. त्यामध्ये बाहेरगावा बाहेरगावची दोन, बाहेरील गावी दोन असतील आणि थदाळे असं तीन गावांचा गजनृत्य हा कार्यक्रम होईल. दिवसाचा कार्यक्रम संध्याकाळी चार वाज पाच वाजता सासनकाठ्या मुख्य श्रीनाथ भेटीसाठी येतील. संध्याकाळी सात वाजता नैवेद्य आणि गणगोपाळाचा कार्यक्रम होईल. नऊ ते दहा ते तीन हा दिवाळीनिमित्त पाडव्याच्या निमित्त असणारा कार्यक्रम गजनृत्य, छबिना आणि श्रीनाथाची अमृतवाणी हा खेळ रात्री खेळला जाईल. हा कार्यक्रम बुधवारच्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत आहे. आणि मुख्य दिवस तेवीस दहा दोन हजार पंचवीस तेवीस दहा दोन हजार पंचवीस मुख्य दिवस. या दिवशी सकाळी आरती श्रीनाथ भेटीला सकाळी अकरा वाजल्यापासून चार वाजेपर्यंत छबिना गजनृत्य हा कार्यक्रम बाहेरील गावी दोन आणि थदाळे असे तीन गावाचा या ठिकाणी गजनृत्याचा कार्यक्रम चार वाजेपर्यंत होईल, अकरा ते चार. आणि चार वाजता श्रीनाथाची भाकणूक अमृतवाणी ही संपन्न होईल. त्यानंतर लहान मुलांचा मंदिरावरून टाकण्याचा कार्यक्रम हा आनंदोत्सव साडेपाच वाजता होईल आणि सहा वाजता श्रीनाथ म्हस्कोबा महाराज गावभेटीसाठी पालखीमधून प्रस्थान होतील. हा मुख्य यात्रेचा दिवसाचा कार्यक्रम आणि संध्याकाळी करमणूक करमणूक म्हणून कार्यक्रम नियोजन होईल. अशा पद्धतीनं श्रीनाथ म्हस्कोबा देवस्थान थदाळे वार्षिक यात्रा उत्सव दोन हजार पंचवीस कार्यकाल आणि रूपरेषा या ठिकाणी प्रस्तावित केली. सर्व श्रीनाथ भक्तांनी याची नोंद घ्यावी आणि मुख्य दिवस तेवीस दहा दोन हजार पंचवीस हा आहे हे लक्षात ठेवावे ठेवावे. नमस्कार.